का पयाम कहीं कहीं लाया डाक लाया डाकिया डाक लाया.
शिक्षण म्हणजे सुसंस्कार आणि परीक्षा म्हणजे भविष्य असं ठामपणे सांगितलं अशा त्या श्रीमती शर्मिला नारायण भगत मॅडम यांच्यासाठी हे पत्र मी आज घेऊन आलेलो आहे आणि ते वाचन करत आहे. मॅडम, कधी बोलून झालं नाही पण मनात होतं काय म्हणून आज वाचतोय. शब्दांनी ओवलेलं तुमचं आमच्यावरचं ऋण. मॅडम, तुम्ही फक्त शिकवलं नाहीत, सजवलं, घडवलं, उभं केलं स्पर्धा परीक्षांचं यशाचं साम्राज्य. नवोदय असो, शिष्यवृत्ती असो, मंथन परीक्षा असो, तुम्ही मुलांचा भविष्याचा नकाशाच आखला आणि तो नकाशा हातात घेऊन आमची मुलं आज यशाच्या वाटेवर धावत आहेत. पण हे यश त्यांच्या धावण्याचं नसून तुम्ही शिकवलेल्या मेहनतीचं फळ आहे. मॅडम, ही परीक्षा खूप महत्त्वाची आहे. हे वय घडण्याचं आहे. मुलं रोज लवकर उठून अभ्यास करायला हवेत. तुमच्या मुलांचा अभ्यास म्हणजे तुमचं खऱ्या अर्थाने बँक बॅलन्स आहे. हे तुमचे वाक्य आमचं डोकं जागं करत राहिले. काही वेळा मुलांपेक्षा जास्त तुम्ही आम्हाला जागं केलं. पालकांनी रोज पाठांतर घेतलं का मेसेज करा. हा आग्रह नाही, ही फक्त जबाबदारीची आठवण होती. आम्हाला म्हणालात, मी मुलांचा अभ्यास ग्रुपवर निकाल टाकणार आहे. कमी गुण मिळाले तर पालक म्हणून वाईट वाटेल ना? हो मॅडम, खरंच वाईट वाटलं. कारण तुम्ही वर्ग शिक्षिका न होता शाळेतील दुसरी आई होता. तुम्ही गणित घेतलं, बुद्धिमत्ता शिकवलं, व्याकरण शिकवलं, पण त्या शब्दांमागे शिकवलं कृती, जबाबदारी आणि सचोटी. आरोग्य सांभाळा, घरचा आहार घ्या, अभ्यास करा, हा तुमचा एकाच वेळी प्रेमळ आणि कठोर आदेश आमच्या आजही घुमतो कानात. मुलांना पेपर दिले, गुण दिले, पण त्यामागे दिलं भविष्य. आज आमची मुलं नवोदयमध्ये गेली, शिष्यवृत्तीत मेरिटमध्ये आली, मंथनमध्ये राज्यात नावलौकिक मिळवलं. हे आम्हा पालकांचं स्वप्न होतं, पण त्याची पूर्णत्वाची जबाबदारी तुम्ही घेतलीत.
मॅडम, तुमच्या एकेका शब्दातून, प्रत्येक मार्गदर्शनातून एक वेगळी ऊर्जा मिळाली आणि म्हणूनच शाळा संपली, तास संपले, पण तुमचं शिकवणं संपलं नाही मॅडम. आज आमची आज आम्ही वाचतोय पत्र, पण खरं सांगू का, तुम्ही दररोज आम्हाला मनात आठवणीत वाचत राहतात. तुमचा आवाज अजून ऐकू येतो. पहा, विचार करा, वेळ जातोय. आणि म्हणूनच हे शेवटचं वाक्य सगळ्या पालकांच्या वतीने, मॅडम, तुम्ही शिकवलेली प्रत्येक गोष्ट आमच्यासाठी पुरस्काराहून मोठी आहे. आमच्या मुलांचा यशाचा प्रत्येक टप्पा हा तुमचाच विजय आहे. शब्द संपले तरी तुमचं ऋण संपणार नाही आणि ही कृतज्ञता आमचं आयुष्यभराचं बँक बॅलन्स राहील. वाचलेलं आहे आणि कायम हृदयात जपलेलं आहे. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. खऱ्या अर्थानं.
आठ, सात, सहा. भारत माता की, भारत माता की, भारत माता की.